आपण बीडचे लाईव्ह दृश्य बघतो. संध्याकाळची सभा संपलेली आहे आणि सभेच्या ठिकाणी अशा पद्धतीने स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. सभेच्या नंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. आज बीडमध्ये ऐतिहासिक अशा प्रकारची ही या ठिकाणी शांतता रॅली सुरू झालेली आहे आणि सभेनंतर या ठिकाणी लोक स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवत आहेत आणि आपण या घडीची लाईव्ह दृश्य बीडमधून बघत आहोत. मित्र हो, संपूर्ण या आजची सभा या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी
उबाळे महाराज आहेत. उबाळे महाराज, कशी झाली आजची बीडची शांतता रॅली, थोडक्यात सांगा.
बीडची शांतता रॅली याचं एका वाक्यात जर वर्णन करायचं म्हणजे शांती म्हणजे क्रांती. आणि बीड जिल्ह्यातला जवळजवळ आठ ते नऊ लाख समाज इथं जमला. अत्यंत शिस्तीमध्ये ही पडलेली बाटली ना बाटली सुद्धा स्वच्छ केली, ही अशा पद्धतीने झाली. आणि मनोज जरांगे पाटील यांचा जो प्रत्येक शब्द आहे तो कानावर पडण्या ऐकला की समाजाचा जे आवाज आहे असा प्रत्येक वाक्या वाक्याला पूर्ण मराठा समाज एकदम जोरदार प्रतिसाद देत होता. अशी ही रॅली झाली की पूर्ण संपूर्ण Maharashtra ला दिशा देणार आणि जे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात जे जे विरोध करणारे राजकीय लांडगे कावळे आहेत त्यांचे कान उघडवणारी ही निश्चितच सभा होती आणि यातून निश्चित Maharashtra ला राजकारणाला दिशा मिळेल.
या ठिकाणी आपल्यासोबत डोंगरे सर आहेत. डोंगरे सर, थोडक्यात सांगा, आज या ठिकाणी दादांचं भाषण झालं, शांतता रॅली झाली, कशी होती शांतता रॅली आणि आता कशा प्रकारे स्वच्छता मोहीम सुरू आहे?
तत्पूर्वी बांधवांनो, आपण Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर हा व्हिडिओ बघत आहात. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
बीड जिल्हा ज्या ज्यावेळी एकत्र येतो त्या त्यावेळी बीड जिल्हा इतिहास घडवतो. आणि मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर बीड ही मनोज जरांगे पाटलांची जन्मभूमी आहे. त्यामुळं बीड जिल्हा हा मनोज जरांगे पाटलांचा बालेकिल्ला आहे हे सहा ऑक्टोबरला मराठ्यांनी दाखवून दिलं आणि इशारा सभेच्या माध्यमातूनही दाखवून दिलं आणि आजही दाखवून दिलं. या ठिकाणी अकरा वाजल्यापासून साडेसात वाजे साधारणतः सभेला तेरा ते चौदा लाख लोक होते, कारण जिकडे पाहावं तिकडे फक्त माणसंच होते.
साधारणतः सभेला किती लोक होते?
नगर रोड असेल, एस टी स्टँडचा जालना रोड असेल,
जालना औरंगाबाद
बीडकरांनी कसं नियोजन केलं?
बार्शी रोड असेल,
जालना
कसं नियोजन केलं?
कारंजा रोड असेल,
औरंगाबादून लोक जालना औरंगाबादून लोक
कसं नियोजन होतं बीडकरांचं?
जालना औरंगाबादहून लोक आले होते. आणि बीडकरांचं नियोजन निश्चितच संपूर्ण Maharashtra ला दिशा देणारं आणि प्रेरणा देणारं होतं. सर्व स्वयंसेवकांनी चांगलं नियोजन केलं, सगळ्याच पक्षाच्या लोकांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आणि बीडची दानत काय आहे मराठा समाजाची हे दाखवून दिलं. आणि खऱ्या अर्थाने रेकॉर्ड ब्रेक सभा ही बीडमध्ये झालेली आहे. शांतता, शिस्त, संयम आणि सहकार्य ही जी मराठा समाजाची चतुसूत्री आहे ही आजही दिसली. एकमेकांना सहकार्य करून संयमाने, शांततेने आजची सभा संपन्न झालेली आहे.
सरकारला काय संदेश आहे?
सरकारला हाच संदेश आहे की तुम्ही आमच्या सहनशीलतेचा आणखीन बी अंत पाहू नका. आतापर्यंत तुम्हाला भरपूर किंमत मोजावी लागलेली आहे आणि मराठा समाज राजकीयदृष्ट्या जागृत झालेला आहे.
मराठा समाजाचं उपयोगी मूल्य तुम्ही पाहिलंय, आता उपद्रवी मूल्य लोकसभेला लक्षात आले. आणखीन जर तुम्ही नाही जागे झाले तर विधानसभेला तुमचा एकही स्टंप जागेवर दिसणार नाही, त्रिफळाची तुम्ही होणार आहेत, एवढं सरकारने लक्षात घ्यावं. आणि आमच्या मनामध्ये कोणाविषयी आकस नाही, कुठल्या पक्षाविषयी नाही, कुठल्या नेत्याविषयी नाही, काही नाही. आजपर्यंत आम्ही सगळ्याला मोठं केलंय, आजही आमच्या मनामध्ये कोणाविषयी बिलकुल कसलाही आकस नाही. फक्त आमचा जर हक्क आम्हाला नाही मिळाला तर आम्ही लाथ घातल्याशिवाय राहणार राहणार नाही पुढच्या निवडणुकीमध्ये, एवढं लक्षात ठेवावं. आणि मनोज जरांगे पाटलांचा शब्द आमच्यासाठी अंतिम आहे, त्यांचा आदेश आला की त्याची अंमलबजावणी झाली, एवढं सरकारने आता लक्षात ठेवावं. मनोज जरांगे पाटलांना घेरण्याचे प्रयत्न चालू आहेत, मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचे प्रयत्न चालू आहेत, मनोज जरांगे पाटलांवर एस आय टी नेमण्याचे प्रयत्न चालू आहेत, मनोज जरांगे पाटलांचे सहकार्य फोडण्याचे प्रयत्न चालू आहेत, मनोज जरांगे पाटलांवर अभ्यासकांच्या माध्यमातून टीका करण्याचे प्रयत्न चालू आहेत. एकही प्रयत्न मराठा समाज यशस्वी होऊ देणार नाही. मराठा समाजाने हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव आणि आज बीड दाखवून दिलेले की मराठा समाज एकजुटीने मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. तेच चित्र उद्या जालन्याला दिसेल आणि तेच चित्र परवा दिवशी छत्रपती संभाजीनगरला दिसेल. तेरा तारखेची डेडलाईन मनोज जरांगे पाटलांनी दिलेली आहे. सरकारने या तेरा तारखेला मराठा समाजाच्या हिताचा निर्णय घ्यावा ही सरकारला विनंती आहे. डेडलाईन जवळ आली की सरकार काहीतरी केल्यासारखं दाखवतं आणि पुन्हा टोलवाटोलीचा प्रयत्न करतं. अशा भानगडीत सरकारने आता पडू नये ही सरकारला विनंती आहे.
आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून आपण सर्व दादांची सगळी मराठवाड्यातली संवाद यात्रा दाखवण्याचा प्रयत्न आहे. काय आव्हान आहे आपल्या चॅनल विषयी, काय सांगाल लोकांना?
Maharashtra तील सर्व मराठा समाजाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, ज्ञानदेव काशिद ऑफिशियलच्या माध्यमातून मी आव्हान करतो की इथून पुढेही आपल्याला ही लढाई लढायची आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. कारण मनोज जरांगे पाटीलच मराठा समाजाला टिकणार आरक्षण मिळवून देऊ शकतात. मागच्या सत्तर वर्षापासून मराठा समाजाला डावललेला जो हक्क आहे तो हक्क मिळवून देण्यासाठी एकमेव आशेचा किरण आहे तो म्हणजे मनोज जरांगे पाटील, आणि हे मराठा समाजाच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण मराठा समाजाला विनंती आहे की भक्कमपणे आपण मरा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. सरकार बदनामी करेल, सरकार कटकारस्थान करेल, सरकार कपट करेल, सरकार षडयंत्र करेल, सरकारच्या कुठल्याही षडयंत्राला, कपट कारस्थानाला, बदनामीला बळी न पडता शंभर टक्के एकजूट मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभी करायची आहे. आणि जोपर्यंत आपल्या पदरात हे आरक्षण पडत नाही तोपर्यंत एकही पाऊल मागे हटायचं नाही. मनोज जरांगे पाटलांनी आज बीडमधून शब्द दिलेला आहे की मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही मागे हटणार नाही आणि जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाजही मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, एक इंचही मागे हटणार नाही.
तुमचं नाव सांगा.
मी संतोष डोंगरे, बीड जिल्हा.
या ठिकाणी आपण बघत आहोत मित्र, ऐतिहासिक होती रॅली. सर, थोडक्यात काय सांगाल तीस सेकंदात या रॅलीचं कमी शब्दात कसं वर्णन कराल?
ही ही बीड जिल्हा हा बीड जिल्ह्यामध्ये आज मनोज जरांगे पाटलांची ही रॅली नसून हा एक मराठ्यांसाठी आणि Maharashtra सरकारसाठी इशारा आहे आणि मराठ्यांसाठी हे मार्गदर्शन शिबिर आहे. कारण की या बीड जिल्ह्यामध्ये जो जे पण आंदोलन असेल किंवा रॅली असतील ते एक मार्गदर्शक असते आणि ही ही
स्वयंसेवक म्हणून कशी भूमिका पार पडली?
ही स्वयंसेवक म्हणून सकाळी आम्ही जे साडेनऊ वाजता या ठिकाणी स्टेजच्या ठिकाणी आलो होतो. अक्षरशः अजून आम्ही बाथरूमला देखील जाण्याचं देखील आमच्या डोक्यामध्ये नाही आलेलं आणि आता आम्ही जाण्याचा विचार करतोय, तोपर्यंत आपण आम्हाला बाईट घेतली कसं आहे, बिलकुल नाही, एनर्जी भेटलेली आणि पुढील लढाई ही आम्ही अजून अति उत्साहाने लढणार आहोत.
थकला थकवा आलाय का? धन्यवाद. या ठिकाणी अतिशय थोडक्यात आपण प्रतिक्रिया घेत आहोत. शिवाजीराव नवले आपल्यासोबत आहेत. कसा होता प्रतिसाद बीडकरांचा, काय भूमिका होती, कुठून तुम्ही कुठेशी बसला होता?
प्रतिसाद, मी आपल्या पलीकडच्या रोडला बसलो होतो, इथं येता मला आलं नाही. ऑफिसचं काम समजून संपून आम्ही हे सगळे कर्मचारी बांधव इथं आलेलो होतो. आणि जरांगे पाटलांनी जो का आदर्श घालून दिला आहे हा न भूतो ना भविष्य असा आहे आणि इथून पुढचं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मराठा समाजाचं आरक्षण निश्चितच मिळेल असा विश्वास व्यक्त करतो.
धन्यवाद. या ठिकाणी सामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी व्यक्त होत आहेत. बोला ना, कसं वाटलं इथं अलीकडे, कसं वाटलं या ठिकाणी आजचा सगळे रॅली आणि काय आपण फोटोग्राफर म्हणून कशी भूमिका होती, कसा एक आनंद वाटलाय, कसं वाटलं तुम्हाला?
आज मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील बीड जिल्ह्यात म्हणजे म्हणजेच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज मनोजदादा उपस्थित होते आणि एक लाखोंच्याच जनसमुदाय मनोजदादांच्या स्वागतासाठी इथे तयार होता आणि सर्वांनी सहकार्य केले. एक सर्व अठरा पगड जातीतील सर्व समाज बांधवांनी देखील सहकार्य केलेले आहे.
ओ जय भाऊ,
सर्व सर्व शांतता रॅली ही शांततामय वातावरणामध्ये झालेली आहे. बीडची ही ऐतिहासिक रॅली झालेली आहे आणि सर्व समाज बांधवांनी सहकार्य केलेले आहे. सर्व कमिटीतील सदस्य असतील, सर्व स्वयंसेवक असतील, सर्वांनी सहकार्य केलेले आहे. धन्यवाद.
या ठिकाणी कसं होतं बीडकरांचं नियोजन, काय कसा अभूतपूर्व प्रतिसाद?
बीडचा असा न भूतो ना भविष्यती असा प्रतिसाद होता. इतिहासात पुढेही होणार नाही, दहा पिढ्या दहा पिढ्या पाठीमागेही होणार नाही. फक्त हे जरांगे पाटलावरचं प्रेम.